वृषभ राशीच्या लोकांनो, एक लाजवाब चमत्कार होणार आहे. देव एक मोठा खेळ खेळणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जेवढेही शनिदेवाचे खरे भक्त आहेत त्यांनी सर्वप्रथम व्हिडिओला एक लाईक द्या आणि खाली कमेंट बॉक्समध्ये जाऊन मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने जय शनिदेव नक्की लिहा. मित्रांनो, तुमच्या ग्रहनक्षत्रांनी देवाला तुमच्या जीवनात एक मोठा खेळ खेळण्यास भाग पाडला आहे. जे कधी अशक्य वाटत होतं, जे फक्त स्वप्नात होतं, ते आता सत्यात उतरू घातलं आहे. आणि तेही इतक्या वेगाने की तुम्हालाच विश्वास बसणार नाही. ज्या मार्गात आजपर्यंत अडथळे होते तिथे आता चमत्कार होणार आहेत. जिथे रिकामेपणा होता तिथे आता भरभरून आनंद पडणार आहेत. हे काही सामान्य बदल नाही, तर एक जबरदस्त चमत्कार आहे. अनेक लोक असेही असतात जे प्रार्थना करून थकतात, पण देव त्यांचं ऐकत नाही. आज तुमच्या कुंडलीतले ग्रहनक्षत्र सांगत आहेत की तुमच्या जीवनात एक मोठा बदल होणार आहे. तुमच्या जीवनात शून्यापासून सुरुवात होऊन असा बदल होणार आहे जो प्रत्येकाच्या नशिबात नसतो. वृषभ राशीच्या लोकांनो, यावेळी तुम्हाला अशी एक उपलब्धी मिळणार आहे, अशी एखादी आनंदाची बातमी मिळणार आहे जी तुम्ही स्वप्नातसुद्धा पाहिली नसेल. आणि असा संधी खूप नशीबवान लोकांनाच मिळतो. तुम्हाला मिळणाऱ्या या मोठ्या उपलब्धीमुळे तुमच्यासोबतच तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे नशीब बदलणार आहे. समाजात तुमचा मानसन्मान अनेक पटीनं वाढणार आहे. देव आता तुमच्यावर पूर्णपणे प्रसन्न आहेत आणि त्यांच्याकडून खेळला गेलेला खेळ तुमच्या जीवनाला एक नवीन दिशा देणार आहे. कालपर्यंत जे लोक तुमच्या अपयशाचं आणि गरिबीचं मजाक उडवायचे, तेच लोक आता तुमच्या यश आणि उपलब्धी पाहून तुमचं कौतुक करत थकणार नाहीत. तुमच्या जीवनात जो काही बदल घडणार आहे, जोही नवीन चमत्कार होणार आहे, तो सर्व काही देवाच्या कृपेमुळे होणार आहे. कारण आता देवाने तुमचं ऐकलं आहे आणि तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होणार आहे. महादेवांसोबतच शनिदेव महाराजांनीही यावेळी तुमच्या सर्व अडचणी मुळापासून संपवायचा निर्धार केला आहे. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमच्यावर विशेष कृपादृष्टी ठेवली जाणार आहे. शनिदेव महाराजांच्या कृपेने तुमचं प्रत्येक काम यशस्वी होणार आहे. नोकरी असो, व्यवसाय असो किंवा कुठलाही दुसरा उपक्रम असो, त्यामध्ये तुम्हाला भरपूर यश मिळणार आहे. इतकंच नाही तर जे लोक कोणतंही छोटंमोठं काम करत आहेत किंवा नवीन काहीतरी सुरू करायचा विचार करत आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा हे वेळ अत्यंत अनुकूल आहे. वृषभ राशीच्या मित्रांनो, तुमच्या आलस्याला दूर करा.
कोणतेही काम उद्यावर ढकलण्याची सवय सोडा. जितकी जास्त मेहनत आणि चिकाटी तुम्ही दाखवाल, तितके यश तुमच्या पावलांशी येईल. तुम्ही केलेल्या पूजापाठ आणि सत्कर्मांमुळे सध्या तुमच्या जीवनात अनेक सुखद क्षण येणार आहेत, ज्यामुळे तुमच्या कुटुंबातही आनंद येईल. तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही काही मोठी आनंदवार्ता मिळू शकते. नोकरी, विवाह किंवा अन्य कोणत्याही क्षेत्रात तुम्हाला शुभवार्ता मिळू शकते. विवाहाच्या प्रतीक्षेत असलेल्या लोकांसाठीही ही वेळ शुभ असेल. त्यांच्या विवाहातील सर्व अडथळे दूर होणार आहेत आणि लवकरच त्यांना योग्य जीवनसाथी मिळू शकतो. जे आधीच विवाहित आहेत त्यांच्या आयुष्यातही असे काही क्षण येणार आहेत ज्यांची ते आतुरतेने वाट पाहत होते. पती-पत्नीच्या नात्यात अधिक घनिष्ठता निर्माण होईल. एकत्र फिरायला जाणे, एकत्र वेळ घालवणे यासाठी तुम्हाला भरपूर संधी मिळेल. फक्त तुम्हाला तुमच्या बिझी शेड्यूलमधून थोडा वेळ काढावा लागेल. वृषभ राशीच्या मित्रांनो, प्रत्येक सकाळी लवकर उठून अंघोळीनंतर सर्वप्रथम देवाची पूजा करा. त्यानंतर घराच्या मुख्य दारावर गंगाजल शिंपडा. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होईल आणि सकारात्मक ऊर्जा राहील, ज्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. पूजेसोबतच दानधर्मही करा. दरवाजावर आलेल्या भिकायाला रिकाम्या हाताने परत पाठवू नका. भोलेनाथाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण करा आणि नमः शिवाय या मंत्राचा जप करा. असे केल्याने तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख, अडचण आणि ग्रहदोष दूर होतील. तुम्हाला मोठ्या आनंदवार्ता मिळतील. वृषभ राशीच्या लोकांनो, तुमचा जोडीदार जितका खुश राहील तितकंच तुमच्यावर लक्ष्मी मातेची कृपा राहील. तुम्ही तुमच्या कुटुंबासह एखाद्या धार्मिक यात्रेचं नियोजन करत असाल तर ती यात्रा नक्कीच पूर्ण होईल. मात्र हे सर्व करताना तुम्हाला थोडीफार अधिक धावपळ करावी लागेल, ज्यामुळे थकवा जाणवेल. कधी कधी चिडचिडेपणा होईल. आपल्याच लोकांवर राग काढू शकता. तुमच्या जोडीदारावर, कुटुंबातील लोकांवर, मुलांवर एखाद्या वेगळ्या कारणामुळे राग निघेल. पण या गोष्टींपासून दूर राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही विनाकारण राग करता, शिव्याशाप देता, तर सध्या तुमच्यावर प्रसन्न असलेले शनिदेव रागावू शकतात आणि त्याचा परिणाम तुमच्यावर होईल. त्यामुळे जर तुम्हाला शारीरिक थकवा वाटत असेल तर थोडा वेळ विश्रांती घ्या. मन बेचैन वाटत असेल तर एखादी चांगली पुस्तक वाचा. मंदिरात जा, मन शांत होईल. शिव्याशाप, चिडचिडेपणा यापासून दूर राहा.
वृषभ राशीच्या लोकांनो, यासोबतच घरात विशेषतः स्वच्छता ठेवा. तुमच्या घराच्या बागेत काही झाड लावा, विशेषतः तुळशीचं रोप लावा. यामुळे तुमच्या भोवती सकारात्मक ऊर्जा राहील आणि तुमचा थकवा दूर होईल. अशा छोट्या छोट्या प्रयत्नांमुळे तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी आणि स्वतःसाठी सुख, शांती आणि समृद्धी आणू शकाल. दररोज सकाळी उठून सूर्यदेवाला जल अर्पण करा. त्यानंतर सर्व देवीदेवतांची पूजा अर्चना करा. लक्ष्मी मातेची विशेष पूजा करा. संध्याकाळी तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर शुद्ध तुपाचा दिवा लावा. शनिवारच्या दिवशी शनिदेवांच्या मंदिरात जाऊन दिवा लावा. आरती करा आणि शनी चालिसाचं पठण करा. असं केल्यास तुमच्यावर सर्व देवीदेवतांच्या तसेच शनिदेवांची विशेष कृपा राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात चमत्कार घडत राहतील, आनंद येत राहील. वृषभ राशीच्या लोकांनो, आता तुमचं नशीब पूर्णपणे बदलणार आहे. तुम्ही जे पुण्यकर्म केलंय त्याचं तुम्हाला भरपूर फळ मिळणार आहे. देवांनी तुमच्यासाठी एक मोठा खेळ खेळला आहे. त्यांनी त्यांच्या कुठल्यातरी भक्ताला तुमच्या जीवनात परिवर्तन आणण्यासाठी निवडलं आहे. सध्या तुमच्या जीवनात एक मोठा बदल होणार आहे. एक असा माणूस, एक अशी व्यक्ती तुमच्याशी जोडली जाणार आहे ज्याच्याशी तुमचं कुठंच खास नातं नव्हतं, खास मैत्री नव्हती. पण अचानक त्या व्यक्तीशी तुमचं नातं मजबूत होईल आणि त्याच्या सहवासाने तुमच्या जीवनात नवी उमंग, नवा आनंद आणि नवी यशस्वीता येईल. त्या व्यक्तीचं तुमच्या जीवनात येणं एक मोठा सकारात्मक बदल घेऊन येणार आहे. खरंतर जर तुम्ही पुरुष असाल तर ती व्यक्ती स्त्री असू शकते आणि जर तुम्ही स्त्री असाल तर ती व्यक्ती पुरुष असू शकतो. म्हणजेच आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणणारी व्यक्ती ही आपल्या विरुद्ध लिंगाची असणार आहे. तुम्हाला असं वाटू लागेल की तुम्ही ज्याच्या शोधात होतात ती व्यक्ती तुम्हाला अखेर सापडली आहे. तुमच्या आयुष्यातील रिकामेपणा भरून निघणार आहे. ही व्यक्ती प्रत्येक पावलावर तुमची मदत करेल, तुमची खूप काळजी घेईल, तुमच्यावर प्रेम करेल. त्याच्या येण्याने तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले होऊ लागेल.